आपल्याबरोबर या ठिकाणी भाजपचे महामंत्री ईशान्य मुंबई या ठिकाणून श्री चंद्रकांतजी मालकर साहेब या ठिकाणी आपल्या समवेत आहेत. साहेब, काय सांगाल, या ठिकाणी जनसेवा पॅनलच्या माध्यमातून यशोमंदिर सहकारी पतसंस्थेचं इलेक्शन आहे आणि या आज मार्केटमध्ये अनेक क्षेत्रात अनेक बँका मार्केटमध्ये आहेत, परंतु यशोमंदिर पतसंस्थेबाबत आपण काय सांगाल सर?
यशोमंदिर सहकारी पतपेढी आणि त्याचे संचालक आहेत Hulawale साहेब, यांनी जवळजवळ मागच्या 25 वर्षापासून ह्या पतपेढीमध्ये सुंदर काम केलं आहे. ह्या पतपेढीच्या माध्यमातून गरीब आणि गरजू लोकांना चांगल्या प्रकारे मदत केली जाते. तर मी आपल्या पूर्ण घाटकोपरमधील जनतेला, विशेष करून भटवाडी, श्रेयस टॉकीज येथील सर्व राहणाऱ्या सर्व लोकांना आणि सभासदांना आवाहन करेल की जनसेवा पॅनलचे हे इलेक्शन येणाऱ्या रविवारी 6 तारखेला आहेत. तर तुम्ही या पॅनलचे जे 17 उमेदवार आहेत, ते 17 उमेदवारांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी कराल आणि त्यांची निशाणी आहे विमान. तर विमान ह्या निशाणीवर तुम्ही शिक्का मारून ह्या संस्थेचे 17 संचालक उभे आहेत, तर त्यांना तुम्ही मतदान करावं. विशेष करून माझे मित्र आहेत संजय घोलप, यांचे भाऊ आहेत दिलीप घोलप, दिलीप लक्ष्मण, तसेच Hulawale सरांचे मुलं आहेत Hulawale संकेत सभाजी, आणि ह्या सर्व उमेदवारांना तुम्ही विजयी करा. आणि मी ह्या सर्व उमेदवारांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि यापुढे आपलं कोणतंही काम असेल तर यशोमंदिर पतपेढीकडून केलं जाईल याचं आश्वासन मी भारतीय जनता पार्टीचा ईशान्य मुंबई जिल्हा महामंत्री चंद्रकांत मालकर म्हणून करत आहोत आणि हे माझं स्वतःचं पर्सनल मत आहे. धन्यवाद.
यशोमंदिर सहकारी पतसंस्थेचं निवडणुकीची रणधुमाळी आणि प्रचाराची रणधुमाळी या ठिकाणी सुरू आहे. आज आपल्या समवेत Hulawale साहेबांचे खंदे समर्थक श्री यशस्वी उद्योजक श्री वर्टेकर साहेब या ठिकाणी आपल्या समवेत उपस्थित आहेत. साहेब, काय सांगाल, या ठिकाणी निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि तुम्ही उद्योग क्षेत्रात तुमचं नाव आहे, सामाजिक राजकीय क्षेत्रात तुम्हाला मोठा अनुभव आहे, तर काय सांगाल या निवडणुकीबद्दल आणि मतदारांना काय आवाहन कराल साहेब?
आर्थिकदृष्ट्या जे का रंजले गांजले त्यासी मने जो आपुले, तोची साधू ओळखावा दैव तेथेची जाणावा. या प्रमाणाप्रमाणे यशोमंदिर सहकार परिवारामध्ये एक असा हिरा सहकार रत्न आदरणीय एच जी Hulawale साहेब यांच्या माध्यमातून अनेक रंजल्या गांजल्या तरुणांना, माझ्यासारख्या उद्योजकांना यशाची भरारी घेण्यासाठी ज्यांचा हातभार लागला ते आदरणीय Hulawale साहेब यांच्या पवित्र स्मृतीस प्रथम अभिवादन करतो आणि या ठिकाणी सांगू इच्छितो की जनसेवा पॅनल हे खऱ्या अर्थाने एक सुशिक्षित तज्ज्ञ आणि तरुणांचं पॅनल म्हणून या ठिकाणी त्यांनी ह्या पंचवार्षिक योजनेमध्ये निवडणुकीसाठी भरारी आणि उभारी घेतलेली आहे. या पॅनलच्या संपूर्ण होणाऱ्या विजयी संचालकांसाठी प्रथमतः मी शुभेच्छा देतो.
नमस्कार, मी गणेश मधुकर मुळे पाटील, यशोमंदिर सहकारी पतपेढीचे शिल्पकार आणि सहकार महर्षी स्वर्गीय सगाजी हुळे साहेबांच्या विचाराने प्रेरित झालेल्या जनसेवा पॅनलचा मी प्रचार करण्यासाठी आपल्याला जाहीर आवाहन करतोय. 6 एप्रिल रोजी यशोमंदिर सहकारी पतपेढीची पंचवार्षिक निवडणूक होते आणि या निवडणुकीमध्ये स्वर्गीय सगाजी हुळे साहेबांच्या विचाराने आणि त्यांनी तयार केलेले सर्व कार्यकर्ते ही निवडणूक लढवत आहेत. सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करतो की जर स्वर्गीय सगाजी हुळे साहेबांच्या विचाराने यशोमंदिरचा आपल्याला उत्कर्ष आणि विकास जर करायचा असेल तर जनसेवा पॅनलच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. कारण या यशोमंदिरच्या उभारणीमध्ये स्वर्गीय सगाजी हुळे साहेबांचा फार मोठा वाटा आहे आणि त्या वाटेवरच आपल्याला ह्या सर्व संचालकांना निवडून द्यायचं आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करतो की जनसेवा पॅनलला आपण भरघोस मताने निवडून द्यावं. धन्यवाद.
और शेर के बच्चे को
शिवा गया पर अपनी सोच जिंदा छोड़ गया.
सभासद बंधू आणि भगिनींनो नमस्कार. यशोमंदिर सहकारी पतसंस्थेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी समविचारी सर्व संघटनांनी एकत्र येऊन संस्थेच्या व सभासदांच्या हितासाठी जनसेवा पॅनलची निर्मिती केली आहे. विरोधकांच्या अपप्रचाराला बळी न पडता जनसेवा पॅनलच्या सर्व 17 उमेदवारांना विमान या चिन्हावर फुलीचा ठसा मारून प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा. आपली निशाणी विमान, विमान.